माझं नाव अली सय्यद. माझं वय वर्ष आता एकवीस रनिंग आहे आणि मी एक डी फार्मचा स्टुडंट आहे. आणि गेले अडीच वर्ष मी ह्या संस्थेत जोडून ह्या संस्थेचं काम करतोय. माझे वडील रफिक सय्यद सर हे संस्थेचे झोनल ऑफिसर आहेत आणि त्यांनी जवळपास तीन वर्ष झाले या संस्थेत जाऊन हे संस्थेचं काम करतात. त्यांचं सर्व काम हे मोबाईलच्या माध्यमातून ऑनलाईन असायचं. म्हणजे घरी बसून ॲड टाकायचे ॲडवरून त्यांना कॉल यायचे कॉल माहिती सांगायचे आणि माहिती सांगितल्यानंतर थोड्याच वेळानंतर त्यांना पेमेंट यायचं. मी हे रोज घरी बसून बघायचो की हे घरी बसूनच त्यांचं काम चालू आहे. आणि कधीतरी विचारलो की म्हणतात मी सोशल वर्क करायला मी सामाजिक काम करायला लागलोय. आणि सामाजिक काम करतो म्हणतात तर घरातनं कुठे बाहेर जाईन झालं. तर मी म्हटलं हे असलं कसलं काय सोशल वर्क आहे? घरातच बसताय इन्कम पण चांगला होतोय आणि कुठे बाहेर पण जात नाही. त्यांनी मला सहज एक दिवशी सर चेष्टे चेष्टे त्यांना विचारलं त्यांनी सांगितलं की आमचं असं असं काम आहे आणि हे मी असं करतोय. तर त्यांना मी मजेत सांगितलं की बाबा तुम्ही हे करताय तर मला पण माझा मोबाईल माझ्याकडे पण मोबाईल आहे. माझं फेसबुक आहे व्हॉट्सअप आहे मला माझ्या नंबरची ॲड बनवून द्या. आणि त्या सांगण्यावरून त्यांनी मला काय केलं माझ्या नंबरची ॲड मला बनवून दिली. आणि ती ॲड मी माझ्या फेसबुक अकाउंटला व्हॉट्सअप अकाउंटला अशीच मजा मजे म्हणून टाकली. आणि त्याच दिवशी मला जवळपास आठ ते दहा लोकांनी मला कॉल केलं. आता मला तर ह्याबद्दल काय माहीत नव्हतं. तर मी काय केलं त्या कॉलवर बोलण्यासाठी मी माझ्या वडिलांची मदत घेतली. आणि त्या कॉलवर बोलल्यानंतर जवळपास त्या दहा लोकांमधले पाच सहा लोकांनी मला पेमेंट पाठवून दिलं. मला आश्चर्य वाटलं. जो लोक मला जी लोक मला ओळखत नाही ज्या लोकांनी मला आजपर्यंत बघितलेलं नाही आहे अननोन लोक आहे सगळी. अशी लोक मला पेमेंट पाठवतात माझ्या विश्वासातून औषध घेतात. मी म्हटलं हे काहीतरी काम वेगळं आहे. आणि त्यानंतर ठरवलं की आपल्याला ह्या कामाबद्दल आणखी माहिती घेणं गरजेचं आहे. मग मी माझ्या वडिलांना विचारलं की काय आहे कसं आहे? त्यांनी मला म्हटले की मी तुला जास्त सांगण्यापेक्षा तू डायरेक्ट आमचं ट्रेनिंग असतं दोन दिवसाचं हे कर. तुला चांगलं वाटलं तर कंटिन्यू कर नाही तर ॲज जे कॉलेज चालू आहे ते कर. ठीक आहे म्हटलं. मग दोन दिवसाचं प्रशिक्षण होतं दोन दिवसाच्या प्रशिक्षणमध्ये आलो. आणि दोन दिवसाचं प्रशिक्षण केल्यानंतर मला इतक्या काही गोष्टी ह्या ट्रेनिंगच्या माध्यमातून मला शिकायला मिळाल्या. ज्या गोष्टी मला शैक्षणिक क्षेत्रामध्ये असताना म्हणजे जन्म वयाच्या म्हणजे जन्मल्यापासून आतापर्यंत वीस वर्षापर्यंत मला ज्या गोष्टी शिकायला मिळाल्या म्हणजे शाळेत असू दे किंवा घरात असू दे किंवा बाहेर व्यवहारामध्ये असू दे त्यापेक्षा जास्त मला काही गोष्टी ह्या संस्थेच्या माध्यमातून ह्या ट्रेनिंगमध्ये मला शिकायला मिळाल्या. आणि मी हे ट्रेनिंग केल्यानंतर मी म्हणजे फिक्स केलं की मला हेच काम करायचं आहे. कारण माझं शिक्षण पण मेडिकल फील्डच्या रिलेटेड चालू आहे आणि आपली संस्था पण मेडिकल फील्डच्या रिलेटेड काम करते. तर मी ठरवलं की आपल्याला हे काम करायचं आहे. खरं कसं करायचं आहे? त्याची पद्धत काय? जे आता तुम्हाला काल रात्री ऑनलाईन सगळं डिजिटल ट्रेनिंग शिकवलं ते की काय आम्हाला पण येत नव्हतं. तर मी काय केलं हे सगळं शिकण्यासाठी आपले संस्था संचालक असलम सर असू दे सुहास सर असू दे संतोष सर असू दे हिना मॅडम ह्या सगळ्यांकडनं आम्ही शिकत गेलो. तर तीन ते चार महिने ह्या सगळ्या गोष्टी मी शिकण्यात घालल्या. आणि त्यानंतर माझं काम इतक्या सुंदररित्याने चालू झालं. आज तुम्हाला सांगताना मला आनंद होतोय की हे काम करत असताना सगळ्यात संस्थेत सगळ्यात कमी वयाचा राज्यस्तरीय व्यसनमुक्ती दूत शुगर मुक्ती दूत पुरस्कार विजेता मी आहे.
त्याचबरोबर इन्कमचा जर विचार केला तर महिन्याला जवळपास साडेतीन चार लाख रुपये माझा मंथली इन्कम आहे. आणि त्याचबरोबर इन्कम वगैरे तर आहेच, खरं समाजामध्ये किंवा माझ्या मित्र म्हणजे मित्रांमध्ये किंवा परि परिवारामध्ये माझी एक वेगळीच ओळख ह्या कमी वयामध्ये निर्माण झाली आहे आणि ह्या सगळ्यांचं श्रेय समर्थ सोशल फाउंडेशनला आहे. तर मी हे करू शकतो, शंभर टक्के तुम्हीही करू शकताय. तर लवकरात लवकर निर्णय घ्या आणि सुरू करा. ठीक आहे, धन्यवाद.